नमस्कार भावांनो, कसे आहात तुम्ही सगळे? मी पण ठीक आहे. चला भावांनो, आज आपण बनवूया घरच्या घरी एकदम साध्या पद्धतीने वडापाव. तर त्याच्यासाठी मी अगोदर बटाटे उकडून घेतलेले आहेत आणि हे असे बटाटे मी कुस्करून घेतलेले आहेत. तर आपण सगळ्यात आधी आपण याची चटणी बनवून घेऊया. त्यासाठी मी ठेवलेली आहे इथे कढाई. आता कढाईमध्ये तेल टाकते. आता ह्याच्यामध्ये आपण सर्वप्रथम जिरे मोहरी टाकू. मोहरी झाल्याच्यानंतर जिरे टाकू. नंतर आपण शेगडी बंद करू. ते झाल्याच्यानंतर आपण टाकूया थोडीशी, उतरूनच ठेवते, नाहीतर लगेच करपून जाईल. उतरून ठेवते. आपण ह्याच्यामध्ये टाकूया हळद, नंतर टाकूया मटन मसाला वाटतं हा, काय माहीत नाही काय. आणि थोडीशी टाकूया प्रवीण, थोडीशी प्रवीण आणि थोडीशी मिरची पावडर टाकूया. आणि मग आपण हे कुस्करलेले बटाटे टाकूया. आता टाकूया आपण थोडंसं मीठ. शेगडी चालू करते. तुम्ही बघू शकता, आता ही झाली आपली चटणी तयार. ही बघा, आता ही झाली चटणी तयार.
आणि आता चटणी झाल्याच्यानंतर आपण लगेचच बेसन पीठ एकदम जास्त पातळ आणि जास्त घट्ट पण नाही, ते आपण मळून घेणार आहोत. आता ही झाली आपली चटणी. आता हिला आपण चटणी थोडीशी गार होऊ देऊ नंतर मग. तर आपण आता बेसन पीठ मळून घेऊ आणि तेल तापायला ठेवलेलं आहे. बेसन पिठामध्ये मी थोडंसं मीठ टाकलेलं आहे. आपल्याला जास्त घट्ट पण नाही मळायचं आणि जास्त पातळ पण नाही मळायचं. तुम्ही बघू शकता. याला पण चिटकलं पाहिजे. आपलं तेल खूप तापलेलं आहे आणि आता आपण ह्या चटणी, ही जी चटणी आहे त्याचे आपण असे गोल गोल आकार करू. आणि तेल जरा जास्त तापलेलं आहे, त्यासाठी आपण शेगडी बंद केली.
चटणी हाताला चिटकली, ती काढून घेते. तुम्ही बघू शकता आपले वडे तयार झालेले आहेत. आपले वडे तयार होत आहेत. एकदम पटकन आणि एकदम साध्या पद्धतीनं हे वडे मी तयार केलेले आहेत.
तर भावांनो, हे झाले आहे आपले वडे तयार. एकदम सोप्या पद्धतीने मी हे वडे बनवले आहेत आणि त्याला जास्त टाईम पण लागत नाही. आणि जर तुम्हाला वाटत असेल की याच्यामध्ये काही कमी आहे किंवा यातले काही माझ्याकडून जर काही चुकलं असेल, काही टाकायचं एखादा पदार्थ विसरले असेल, तर तुम्ही मला ते नक्की सांगू शकता. धन्यवाद.